वेळापूर शिवारातून तीन बैल व एक गाय चोरीला, गुन्हा दाखल. ऊसतोडी मजुरांचे बैल चोरी, सर्व घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद. लासलगाव निफाड तालुक्यातील वेळापूर शिवारातून तीन व्यक्तींचे तीन बैल व एक गाय अज्ञात इसमाने लांबविण्याची घटना घडली आहे. या प्रकरणी पोलिसात अज्ञात चोरट्याविरुद्ध लासलगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आले आहे. याबाबत वृत्त असे की एकनाथ शिवाजी सोनवणे, धंदा मजुरी, राहणार सोयगाव, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक, हल्ली मुक्काम वेळापूर, तालुका निफाड, जिल्हा नाशिक यांनी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली की ऊसतोडीची मजुरी करून उदरनिर्वाह करतो. सध्या आमचे वेळापूर येथील शेतकरी किसन पुंजाजी पालवे यांचे शेतात ऊसतोडीचे काम चालू आहे. माझ्याकडे मजुरीसाठी दोन बैल व बैलगाडी असून भाडेतत्वावर वापरासाठी आहेत. शनिवार आम्ही सर्व मजूर नेहमीप्रमाणे रात्री जेवण करून 11 वाजता झोपी गेलो. पहाटे 4 या वेळ नेहमीच्या वेळी प्रमाणे बैलांना चारा देण्यासाठी उठलो असता दोन्ही बैल बांधलेल्या ठिकाणी दिसले नाही. आजूबाजूला राहणारे मुकादम देवराम राठोड, जालिंदर सोनवणे, नवनाथ मोरे यांना बैलांबाबत विचारणा केली, परंतु त्यांना त्याबाबत काही माहिती नसले बाबत कळविले. त्याचवेळी आमच्या वस्तीतील राहणारे नवनाथ साहेबराव मोरे यांचा पण एक बैल बांधलेल्या ठिकाणी मिळून आला नाही. तसेच 1 ते 1.5 किलोमीटरच्या अंतरावर राहणारे वेळापूर येथील ज्ञानेश्वर लक्ष्मण बदामे, राहणार वेळापूर, यांची काळ्या रंगाची गाय चोरीस गेल्याचे समजले. आम्ही जनावरांचा आजूबाजूच्या परिसरात शोध घेतला, परंतु बैल व गाय मिळून आली नाही. त्यांचे वर्णन गोल शिंगे असलेला भुरक्या रंगाचा बैल, काळ्या रंगाचा फाकट शिंगे, हल्लम शिंगाचा, सफेद रंगाचा, अंदाजे 5 ते 7 वर्षाचा, तर एक काळी मोही गाय उभे शिंगाची, शिंगाला लाल रंग, गाय 6 वर्षाची गाय, असे एकूण 45,000 रुपयेप्रमाणे वरील वर्णनाची व किमतीची तीन बैल व एक गाय असे आहे. फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल वाघ यांच्या निर्देशानुसार पुढील तपास सुरू आहे. कांदानगरीकरिता आसिफ पठाण, लासलगाव.
साहेब, आम्ही द्वारकाधीश कारखान्याचे ऊस तोडीचे मजूर. आमच्या 10 बैलगाड्या आहे. आम्ही निफाडला होतो अगोदर ऊस तोडण्यासाठी. तिथून आम्ही इथं आमची बदली झाली वेळापूरला. तर तिथं सर आमची 2च दिवस झाली बदली व्हायला आणि तिथं आम्ही बैलगाड्या रात्री सोडल्या तर आम्ही झोपेत होतो. त्या टायमाला 2च्या सुमारास आमचे 3 बैल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेले. बैलाचे दोर कापून त्यांनी लंपास केले बैल तिथे.
किती किमतीचे बैल होते?
कमीत कमी 1,20,000-30 हजारचे 3 बैल होते सर. एकदम मोठ्याले बैल होते.
कुठले आपण राहणार आहे?
मी नांदगाव कासारी.